ठाकरे ब्रँड गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात चर्चेच्या केंद्रस्थानी राहिलेले ठाकरे बंधू कित्येक वर्षांनंतर एकत्र आले आणि ते एकत्र आल्यानंतर आता राजकारणात मोठी काहीतरी खळबळ माजवणार असं चित्र तयार झालेलं. या सगळ्याचा परिणाम थेट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर होणार असंही बोललं गेलं. मात्र या निवडणुकांपूर्वीच बेस्ट पतपेढीची निवडणूक पार पडली. ही निवडणूक ठाकरे बंधूंनी एकत्र लढवली, मात्र यामध्ये ठाकरेंचा दारुण पराभव झाला आणि ठाकरे ब्रँड संपला, uddhav thackrey संपले अशा चर्चा सुरू झाल्या. पण आता मुंबई महापालिकेसाठी म्हणजेच बीएमसी साठी नवी प्रभाग रचना जाहीर झाली आहे आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे की ही निवडणूक सत्ताधारी पक्षांसाठी महत्त्वाची आहेच, मात्र यापेक्षा जास्त uddhav thackeray यांच्यासाठी ही निवडणूक अस्तित्वाची लढाई मानली जाते आणि असं म्हणण्यामागे काही कारणं सुद्धा आहेत. ती कारणं नेमकी काय आहेत आणि यासोबतच उद्धव ठाकरेंसमोर नवं आव्हान कोणतं उभं राहिलंय, सर्व काही सविस्तर समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. खरं तर राजकारणात आपली सत्ता किंवा आपलं वर्चस्व टिकवून ठेवण्याचा संघर्ष हा कोणाला चुकलेला नाहीये, मग तो सत्ताधारी पक्ष असो किंवा विरोधी बाकावर बसलेले नेते असो. आतापर्यंत राज्यात जेव्हा जेव्हा कोणतीही निवडणूक पार पडली त्या प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी शक्य तितक्या प्रमाणात आपल्या पक्षाची ताकद, वर्चस्व दाखवून देण्यासाठी अटीतटीचा संघर्ष केलाय. पण अंतिम सत्य हे एकच आहे आणि ते म्हणजे तुम्ही कितीही संघर्ष केला, कितीही अटीतटीचा सामना खेळलात तरीही कोणाचं पारडं जड आणि कोणाचं पारडं रिकामं ठेवायचं हा निर्णय, हा निकाल फक्त आणि फक्त जनताच देते. खरं तर uddhav thackeray यांची आत्ताची राजकीय परिस्थिती पाहिली तर ती फार चांगली नाही असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे. कारण जरी uddhav thackeray यांनी पंचवीस वर्ष मुंबई महापालिकेवर सत्ता गाजवली असली तरी दुसरीकडे सत्ताधारी भाजपची सुद्धा ताकद गेल्या दहा वर्षात मोठ्या प्रमाणावर वाढली आहे हे नाकारून चालणार नाही. अर्थातच uddhav thackeray यांची शिवसेना फुटली, त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार सत्तेमध्ये सामील झाले, त्यामुळे अर्थातच ठाकरेंची शिवसेना कुठेतरी खिळखिळी झाली असं बोललं जातंय. यासोबतच आणखी एक महत्त्वाचं कारण ज्यामुळे uddhav thackeray यांची पालिकेसाठी अस्तित्वाची लढाई सुरू आहे असं बोललं जात आहे ती म्हणजे मुंबई महापालिकेसाठी जाहीर झालेली नवी प्रभाग रचना. या नव्या प्रभाग रचनेमुळे मुंबईच्या महापालिका निवडणुकीचं समीकरण हे पूर्णपणे बदललं असं काही राजकीय अभ्यासकांचं मत आहे. आणि याच जाहीर झालेल्या नव्या प्रभाग रचनेच्या पार्श्वभूमीवर विरोधक हे आरोपही करताना दिसत आहेत की मुंबई महापालिकेच्या प्रभाग रचनेमध्ये सत्ताधाऱ्यांच्या सोयीनुसार बदल करण्यात आले. कारण जर काही दिवसांपूर्वीच्या राजकीय घडामोडी आपण पाहिल्या तर राज ठाकरे आणि uddhav thackeray हे अनेक वर्षांनंतर एकत्र आले आणि मागे सांगितलं त्याप्रमाणे या दोघांच्या भेटीचा परिणाम हा राज्याच्या राजकारणावर आणि विशेषतः मुंबईतल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात दिसून येईल असं चित्र तयार करण्यात आलं.
कारण दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याचं कारण होतं ते म्हणजे मराठी भाषेचा मुद्दा. मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आवाज मराठीचा या कार्यक्रमाच्या निमित्ताने पाच जुलैला दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र आले, त्यांनी मेळावा घेतला. पण मराठी भाषा या मुद्द्याच्या पलीकडे जाऊन जर आपण यामागचं राजकारण पाहिलं तर मराठी माणसाची मतं ही आपल्याकडे कशी वळतील यासाठी दोन्ही ठाकरेंनी केलेला हा प्रयत्न होता असं बोललं जात होतं. आणि मराठी माणसांची मतं किंवा त्यांचं मन वळवण्यात कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधूंना यश आलं होतं असंही राजकीय विश्लेषकांचं मत आहे. आणि अशातच मुंबई महापालिकेच्या निवडणुकांसाठी करण्यात आलेल्या प्रभाग रचनेमध्ये काही प्रभागांची सीमा बदलली आहे तर दुसऱ्या काही प्रभागांची मतदारसंख्या ही हलवण्यात आली आहे, तर काही भागात नव्या प्रभाग रचना तयार करण्यात आल्यात आणि या सगळ्या मागे मोठं षडयंत्र असल्याचं आता कुठेतरी दिसून येत आहे अशा चर्चा सुरू झाल्यात. कारण मागे सांगितल्याप्रमाणे मराठी माणसांची मतं वळवण्यात दोन्ही ठाकरे बंधू हे यशस्वी ठरत होते. मात्र अशात या प्रभाग रचनेमध्ये मराठी मतदारांच्या भागाचे तुकडे करण्यात आल्याचे आरोप ठाकरेंच्या पक्षाकडून करण्यात येत आहेत. या प्रभाग रचनेमागचं राजकीय समीकरण किंवा गणित पाहिलं तर याचा फायदा जास्तीत जास्त शिंदेच्या शिवसेनेला आणि भाजपला होणार असल्याचं आता बोललं जात आहे. कारण गेल्या दोन वर्षात शिंदे यांच्या शिवसेनेने एकशे तीन पेक्षा जास्त नगरसेवक हे आपल्या गळाला लावले, तर दुसऱ्या बाजूला भाजपकडे संघटन शक्ती, पैसा, नेतृत्व आणि सत्ता आणण्यासाठी लागणाऱ्या यंत्रणेची चांगलीच ताकद पाहायला मिळते. त्यामुळे या प्रभागामध्ये, या भागामध्ये शिंदे आणि फडणवीस यांनी आपल्या पक्षाचं संघटन आणि एकूणच सत्ता मजबूत करण्यासाठी चांगली संधी मिळण्याची शक्यता असल्याचं दिसून येतंय. तर uddhav thackeray यांना मात्र नव्याने आपली मतपेढी ही बांधावी लागणार आहे. कारण दोनशे छत्तीस प्रभागांची संख्या जर वाढली असती तर ठाकरेंच्या सेनेला काही ठराविक भागातून पारंपरिक मतदार लाभला असता. मात्र ठाकरेंचे माजी नगरसेवक हे शिंदेकडे गेल्यानं ठाकरेंसमोर मोठं आव्हान हे उभं राहिलंय. मुंबई महापालिका म्हणजे फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाहीत तर संपूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक गणिताचा एक कणा आहे असं म्हटलं जातं. याचं कारण म्हणजे तब्बल पंच्याहत्तर हजार कोटींचा अर्थसंकल्प, हजारो कोटींची विकास कामं, यासोबतच कंत्राट या सगळ्याचं गणित या महापालिकेमध्ये दडलेलं आहे. त्यामुळे मागे सांगितल्याप्रमाणे राजकारणात आपली सत्ता किंवा आपलं वर्चस्व टिकवून ठेवण्याचा संघर्ष हा कुणाला चुकलेला नाहीये आणि ती सत्ता मिळवण्यासाठी अनेकांचं अस्तित्व हे पणाला लागलेलं असतं. आणि सध्या हीच अस्तित्वाची लढाई उद्धव ठाकरेंची सुद्धा सुरू झाली आहे हे सध्याच्या राजकीय चित्रावरून स्पष्ट होतंय. पण तुम्हाला काय वाटतं, या अस्तित्वाच्या लढाईमध्ये uddhav thackeray स्वतःला सिद्ध करू शकतील का? त्यांना मुंबई महापालिकेवर आपली सत्ता स्थापन करता येईल का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.